नमस्कार मित्रांनो, माती नाती या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत. हा शेवगा 16 ऑगस्ट 2025 रोजी याची छाटणी झालेली होती आणि त्यानंतर आज रोजी म्हणजेच 8 सप्टेंबरला ही परिस्थिती आहे, आपण बघू शकता. तर छाटणीच्या नंतर याच्यावरती आतापर्यंत 2 स्प्रे देखील झालेले आहेत. 2 स्प्रे घेण्याचं कारण म्हणजे सततचा खूप सारा असा पाऊस चालू आहे. खूप दिवसानंतर आज थोडं फ्रेश वातावरण झालेलं आहे. सतत पाऊस चालू असल्यामुळे थोडं रोगराईला शेवगा हे बळी पडत असतं, त्यामुळे याच्यावरती 2 स्प्रे हे पाठोपाठ घेण्यात आलेले आहे. आणि अशा प्रकारे फुटवे देखील नवीन फुटलेले आहेत. जवळपास पूर्ण झाडे हे फुटलेले आहेत, काही 1-2% झाडं राहिले असतील ते फुटण्याचे बाकी आहेत फक्त. आणि लवकरच आपण याची आता काही दिवसानंतर विरळणी करणार आहोत. गरज असलेल्या ठिकाणी आपण विरळणी घेणार आहोत. बाकी विरळणी करण्याची फारशी गरज नसते, परंतु काही फुटवे जास्त प्रमाणात निघाल्यामुळे विरळणी करणे ही थोडं गरजेचे असते. ज्या ठिकाणी फुटवे कमी आहेत अशा ठिकाणी आपण विरळणी करणार नाहीये आणि ज्या ठिकाणी फुटवे जास्त प्रमाणात निघालेत, जसं की असं या ठिकाणी खूप सारे फुटवे एकाच ठिकाणी जास्त दिसत आहे, त्यामुळे इथं विरळणी करणं हे मॅन्डेटरी ठरणार आहे. तर विरळणीचाही व्हिडिओ आपण लवकरच टाकूयात चॅनलवर, त्यासाठी चॅनलला Subscribe करून ठेवायचं आहे. खरं तर हा आपला पहिला व्हिडिओ आहे चॅनलवरचा आणि त्यामुळे येणाऱ्या व्हिडिओसाठी तुम्ही चॅनलला Subscribe व बेल आयकॉनवरतीही प्रेस करायचे आहे. तर भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये.